भूषणा भूषण शिरोमणी नामे निशंक अशोकवणी अनुदिनी निर्द्वंद्व.
हा मग त्या अशोकवनाच्या ठिकाणी एवढे असणार त्या ठिकाणी राक्षसनी होत्या, एवढा असणारा राजा रावण येऊन कितीतरी असणारा त्या ठिकाणी विघ्न असणारा करीत होता, तरी सीता असणारी निर्मुक्त कशामुळे होती? एका रामनामामुळे असणारा सीता त्या ठिकाणी निर्भयपणे आणि अशोकवनामध्ये होती.
ऐसी देखुनी जनक बाळी हनुमान भेटीसी तळमळी कराळा राक्षसीच्या किंकाळी देखुनी जवळी शंकला.
हा मग एवढं असणार त्या ठिकाणी हनुमानजीनं पाहितलं सीताई साहेब त्या ठिकाणी निवांत बसलेल्या आहेत, परंतु या राक्षसनी इथं आणि राक्षसनीमध्ये आपण जाऊन त्या ठिकाणी सीताई साहेबाला कसं भेटावा ही असणारी हनुमंताच्या मनामध्ये आणि सारखी तळमळ होऊ लागली.
जैसी नारायणाची रमा तैसी सीता श्रीरामा तिची भेटी घेता आम्हा राक्षसी अधमा प्रतिबंध.
हा मग असणारा कशी अवस्था झाली आहे, ही असणारी प्रभू रामचंद्राची सीता आहे, परंतु आपल्याला या ठिकाणी सीतेची भेट घ्यायची आहे, पण भेट घेत असताना त्या ठिकाणी या राक्षसनी या ठिकाणी आहेत, मग यांच्या देखत आपण असणारी कशी सीतेची भेट घ्यावा असा असणारा हनुमानजी विचार करू लागला.
या देखता भेटी घेता या मद झोंबती सर्वता यांच्या की करिता घाता रावण सीता वधील.
ह मग असणार यांच्या असणार समोर समोर जाऊन जर सीताई साहेबाची भेट घेतली तर मग काय होईल, या माझ्या असणार त्या ठिकाणी आंबा अंगाला झोमत्याल, माझ्यावर असणार त्या ठिकाणी धावून येत्याल, मी असणार यांचा जर घात केला तर राजा रावण रागावल, राजा रावण रागावल्यानंतर सीतेला असणारा त्या ठिकाणी मरण पत्करावं लागेल, अशी अवस्था होईल, मग मी असणार काय करावं असा हनुमानजीचा विचार.
वधिलिया रामकांता माझे कष्ट जाती व्रथा म्या मारिलिया लंकानाथा सुख रघुनाथा उपजेना.
हा मग कशी अवस्था होईल, इथं असणार त्या ठिकाणी सर्व असणार त्या ठिकाणी मी जर या ठिकाणी या राक्षसनी समोर उतरलं, राजा रावणानं त्या ठिकाणी जर आला सीतेला असणं दाबदडप करू लागला तर मग असणार त्या ठिकाणी काय होईल, राजा रावणा.
पुढील वाचक राम महाराज मुंडे कौडगाव आणि सूचक बंडू थोरात बनकरंजा. चला.